हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि दरवर्षीप्रमाणे इथे आगरी कोळी महोत्सव नेरूळमध्ये आगरी कोळी महोत्सव 2025 तर महोत्सव लागलेला आहे. तर आता बरेच दिवस झालेले आहेत आणि मंथनची तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही गेलोच नाही. आणि आता आता हा तुम्ही व्हिडिओ बघताय, मी व्हिडिओ थोडा एडिट लेट करते. तर मेळा संपलेला आहे, कालच मेळा संपला, तर त्यामुळे आणि खूप गर्दी होती. मंथनला बरं नव्हतं, ते ओट म्हणजे इथे लागलेलं त्याच्या हनवटीच्या इथे लागलेलं, त्याच्यामुळे गर्दीमुळे कुठेतरी त्याला हात लागेल म्हणून आम्ही गेलो नाही. म्हणजे दोन वेळाच गेलो. तर त्यानंतर असं मेळ्यामध्ये त्याला काही हे पण गेम खेळायचे, तर त्याच्यामुळे मंगेश बोलले चल आपण त्याला घेऊन जाऊया. तो कशामध्ये तर बसणार तर नव्हता कशामध्ये, तर तुम्हाला दाखवते मी इकडून. आता आम्ही गेटमधून आतमध्ये आल्यानंतर समोरच असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे, तर ते तुम्ही बघून घ्या.
फोंडा घाटाचं जेवण येईल. फोंडा घाट.
फोंडा घाट.
कन्या गेली विचारायला.
तर मेळा फिरता फिरताना हे तन्मय हॉटेल दिसलं, तर ते फोंड्याचे आहेत. फोंड्याचे म्हणजे मी त्यांना जाऊन विचारलं, मंगेश बोलले की अगं हे फोंड्याचं दुकान आहे, म्हणजे हे फोंड्या. मी म्हटलं विचारून येते कोण आहेत ते. तर मग विचारल्यानंतर मग ते आईची मैत्रिणीच निघाली, हरकुळचे आहेत. तर त्यांनी ते गावावरून इकडे येऊन त्यांनी हा स्टॉल लावला होता. कोंबडी वडे, सुकं चिकन, त्यानंतर कुर्मा, त्यानंतर म्हणजे भरपूर काय असे प्रकार होते त्यांच्याकडे. तुम्ही बघताय सगळे डिशेस त्यांनी ठेवलेले आहेत. तर मग ओळख काढल्यानंतर ते आईला ओळखत होते, तर मग म्हटलं ठीक आहे. मग त्यांना सांगितलं मी घरी चला म्हणून, उद्या येत आहेत तर या संध्याकाळचं, कारण की त्यांनी संध्याकाळचे लावतात स्टॉल. तर बोलले नाही येते, तर त्याच्यामुळे मी म्हटलं ठीक आहे. तर पुढे मग आता मच्छी पण घ्यायची, तर ओळख पण निघाली. तर ते म्हणतात तुला बघितल्यासारखं वाटत होतं. मी म्हटलं माझं यूट्यूब चॅनल आहे आणि मी हा व्हिडिओ आता यूट्यूबला टाकणार आहे. तर ते बोलले ठीक आहे. आणि त्यानंतर मग मी त्यांना त्यांना भेटली तिथे, बरं वाटलं भेटून. त्यानंतर मग पुढे आता मच्छी घ्यायला आलेली आहे. तर मच्छी ज्या डेलीवाले म्हणजे जेव्हा आगरी कोळी महोत्सव असतो तर त्यावेळेला ह्या मावशींकडून मी मच्छी घेते. मागच्या वर्षी पण यांच्याकडूनच घेतली. तर गर्दी होती म्हणून मग म्हटलं आधी थोडा प्रोग्राम बघूया, तोपर्यंत गर्दी कमी होईल आणि नंतर मग मच्छी घेऊया.
पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन, अरे दीवानो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ कौन.
आपके गाने हैं तो आप डांस कर सकते हैं.
बंद झालो कार्यक्रम.
आता आम्ही वाईस मच्छी घेऊन जातो घराकडे.
मी काढतो तुझा. आता काय प्रोग्राम बंद झालो, 6:10 वाजून गेले.
प्रोग्राम बंद झाला, 10:30ला बंद झाला.
हां, काय चाललास मग आता?
मावरे बाजार,
मावरे बाजारात काय घेतलं असं?
नेरूळच्या मावरे बाजारात या बघूया.
या बघूया काय घेतायत Konkanchi Kanya Sapna. तुमका काय झालं हो?
आम्ही पडला
काय पडलास?
खरंच पडला. आता काय सांगू, सांगू सारखंच नाही.
काय झालं मग? काय लागला काय?
टाके पडले.
टाके पडले आहेत किती?
हो, 7.
अरे बापरे, 7 टाके पडले. आता बघूया सपना काय घेता. काय घेतास?
जवळा घेते कोलंबो.
जवळा गोलंबो. आता दरवर्षीप्रमाणे सपना घेताय, याच मावशींकडनं घेतात दरवर्षी.
मागच्या वर्षी मावशीचा व्हिडिओ काढला होता.
आता पण करा, घरी जाणं बघा.
मावरा बारा घेतात म्हणून वास घाला आणि
ये.
आणि काय घेऊया?
हे द्या, सुकट द्या.
नको ते, नको ते नाही बनवता येत मला. ते भिजत ठेवावे लागतात का?
नाही नाही, धुवून करायचं ना, कुरणीत टाकायचं.
अच्छा, असंच करायचं.
कांद्याचे टमाटर टाकायचं, वांग टाकायचं, दुधी टाकायचं, काहीतरी टाकणं करा.
हां, नाही कधी बनवलं. आणि ही काय आहे? ही कसली काय आहे?
ही सोली कोंबडीचे 1500.
काय घेतलास हो?
बोंबील घेतले आणि जवळा पण घेतलाय.
हा, बोंबील आणि जवळा. अरे वा.
हा,
चला मग आता काय जातलास?
आता बघता वाईट मन जाऊन फिरूया वाईट जरा.
पाण्याकडे ऐक बाई, आता पाण्याकडे जाऊया.
आता कार्यक्रम संपलेला आहे, ऑर्केस्ट्रा वगैरे. आता मेळा चालू आहे बघा. मेळा,
आकाश पाळणा नाही बघ
मेळ्यात जात आहेत आता. मेळ्यात जातली फिराक.
म्हणजे येणार आहे.
माहित
काय रे?
मध्ये तरी जातोय का?
तर किती दरवर्षी खेळता, काय मिळतं का नाही? कोणाला वर्षानुवर्ष आहे ते तुम्ही घेऊन नाही घेता ते लागा. सगळे 6 महिने 7 महिने मध्ये काय नाही छोटं बघ. जास्त नंबर नाही लागतो बघ, जास्त नंबर बघ 3मध्ये, 4मध्ये, काय नाही जास्त. ह्या साईडला 6 किती झाले? 10, 11 झाले. मिळाले काय हा? काय भेटलं?
बास्केट बास्केट.
बास्केट मिळालं, बक्षीस. बक्षीस मिळालं, बक्षीस. हे घ्या बक्षीस. हे घ्या साहेब, बक्षीस घ्या तुम्हाला.
200 रुपयाचे बास्केट. Thank you.
तर मंथनने इथे गेम पण खेळला, मंथन खेळला थोडा गेम असे, कारण की राईड तर त्याला जास्त करायला दिल्या म्हणजे करायला दिल्याच नाहीत. एकदा बसला होता, स्वाती मावशी आली होती त्याला बघायला, तर त्यावेळेला तो बसला होता, पण तेव्हा मी व्हिडिओ शूट नव्हता केला. त्यानंतर मग इथे जे पापड होते ते सॅम्पलसाठी ठेवलेले होते, तर तुम्ही टेस्ट करून बघू शकता आणि नंतर मग खरेदी करू शकता. तर तिथे आम्ही म्हणजे हे केले, टेस्ट केली. त्यानंतर मग तो बोलत होता की व्हिडिओ कशासाठी काढताय, तर मी म्हटलं आमचं यूट्यूब चॅनल आहे. मग त्यांना सांगितलं, तर ते बोलले ठीक आहे ठीक आहे. भरपूर असे व्लॉगर येतात आणि व्हिडिओ काढतात. तर त्या मग मी त्यांना सांगितलं, आपल्या चॅनलचं नाव सांगितलं, त्यांनी सबस्क्राईब केलं. आणि मग नंतर म्हणजे हे पापड घेतले होते ते घेतले आणि थोडीफार इथे शॉपिंग केलेली आहे. तर हे छोटंसं असं गिफ्ट आहे, ते गार्गीसाठी घेतलेलं आहे. गार्गी कोण आहे ते तुम्ही बघितलात हळदी कुंकवाच्या व्हिडिओमध्ये, तर त्या गार्गीसाठी छोटंसं गिफ्ट घेतलं. आणि त्यानंतर मग मला इथे शूज पण घ्यायचे होते, तर शूजची पण म्हणजे आहेत तसे भरपूर आहेत, पण असं नवीन कोणती गोष्ट बघितली की मला अशी म्हणजे मला काय सगळ्यांनाच घ्यावीशी वाटते. तर मग मी इथे थोडीशी शॉपिंग केली. त्यानंतर मग आता घरी जाणार आहे, कारण की लेट झाला होता. जेवण आम्ही जेवून आलो होतो, त्याच्यामुळे जास्त काही खाल्लं पण नव्हतं. जाता जाता मग आईस्क्रीम घेऊन जाऊ, कारण की तिथे मागच्या वेळेला म्हणजे एक नवीन शॉप झालेलं आहे, तर तिथून मग आईस्क्रीम घेऊन जाणार. त्यानंतर असं म्हणजे थोडंसं फिरलो आम्ही इकडे. पापड घेतलंय, जवळ घेतलंय, काय आणि काय घेतली आणि काय होते, बोंबील घेतले, सुके बोंबील. तर असं होतं आमचं मेळो. तुमका कसं वाटलं माका कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.